नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक
आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद. या ठिकाणी आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे त्रेसष्ट, सरसंद्र चोवीसशे ब्याऐंशी, जास्तीत जास्त दर पंचवीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुक्की आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे त्रेसष्ट, सरसंद्र सहा हजार तीनशे सात, जास्तीत जास्त सात हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सरसंद्र बावीसशे एक, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे चाळीस, सरसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास, सरसंद्र पाच हजार सातशे चौवेचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार एक रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक अडोतीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे, सरसंद्र पाच हजार सातशे सत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक एकशे दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र सहा हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सातशे सतरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे, सरसंद्र सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्र सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक दहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्र नऊ हजार दोनशे, जास्तीत जास्त नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक चार हजार आठशे सव्वीस क्विंटल जाते पिवळा, कमीत कमी चार हजार एकशे साठ, सरसंद्र चार हजार पाचशे सोळा, जास्तीत जास्त चार हजार सहाशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल तील आवक सहा क्विंटल जाते पांढरा, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आजचे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.